लेखक श्री विक्रम इंगळे यांनी कथा वाचनास परवानगी दिल्याबद्दल त्यांचे आभार. अर्ध्यावरती डाव मोडून गेलेली एक कॅन्सरग्रस्त पत्नी व तिच्या पतीची ही अधुरी कहाणी प्रस्तुत करते. अभिवाचन ममता पवार. अंथरुणावर खिळून राहिलेला माणूस एकतर खूप चिडचिडा होतो किंवा एकदम निरीच्छ होऊन त्याला वैराग्य येतं. पण कितीही वैराग्य आलं तरी काही गोष्टींमधून जीव सुटत नाही. तिचं तसंच झालं होतं. कॅन्सर डिटेक्ट होऊन 3 वर्षे झाली होती आणि गेल्या 6 महिन्यांपासून ती अंथरुणावर होती. तेव्हापासून त्याने वर्क फ्रॉम होम घेतलं होतं. घरातला निम्मा वेळ कामात आणि उरलेला तिच्याबरोबर जायचा. ऐक ना, कुठे आहेस? बाहेरच्या खोलीत लॅपटॉपवर काम करत बसलेला तो तिने हाक मारल्यावर लगेच तिच्या खोलीत गेला. आजकाल तो फार हळवा झाला होता. मनाची तयारी केली होती तरी. काय आहे, मी कशालाही घाबरत नाही हे इतरांना सांगायला फार सोपं असतं, पण वेळ आली की खचून जायला होतं. किती वाजलेत रे? माझ्या खोलीतलं घड्याळ माझ्याचसारखं मधूनच बंद पडलं, असे म्हणून ती हसली. आजकाल हसताना देखील तिला दम लागायचा. केमो आणि रेडिएशनने तिच्या शरीराला आणि ह्याच्या मनाला पोखरून काढलं होतं. 5 वाजत आले, तो आत येत म्हणाला. ती बेड रिक्लायनरला टेकून काहीतरी लिहित बसली होती. ह्याला आलेलं बघून तिने रायटिंग बाजूला ठेवलं. तिच्या शेजारी बेडवर बसत त्याने तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला, तुला किती वेळा सांगितलं असं काहीतरी बोलायचं नाही. असे बोलून त्याने तिचे हात आपल्या ओठांवर ठेवले. तिच्या हाताला गरम पाण्याचा एक थेंब पडलेला जाणवला. सॉरी, ती म्हणाली, पुन्हा नाही बोलणार. बसल्या बसल्या त्याने तिच्या मांडीवर डोकं ठेवलं. ती त्याच्या डोक्यावरून हात फिरवत होती. स्त्री ही अनंत काळची माता का असते हे त्याला त्या स्पर्शातून कळत होतं. बराच वेळ दोघे तसेच होते. काही अबोल संवाद तर मधूनच काहीतरी मिस होणार या वेदना मनात उसळ्या मारत होत्या. किती लवकर सूर्यास्त होतो ना सध्या, ती म्हणाली. मावळतीची किरणे बेडसमोरच्या खिडकीतून तिच्या चेहऱ्यावर विखुरली होती. हिवाळा आहे ना, म्हणून दिवस छोटा. तो आता उठून बेड शेजारी खुर्ची घेऊन बसला होता. एक सांगू, असे म्हणताना तिला ठसका लागला. त्याने पटकन उठून तिला पाणी दिलं आणि तिच्या पाठीवरून हात फिरवला. म्हणाला, नको बोलूस जास्त, तुला त्रास होतो ना? मनात आले आहे तर बोलून घेऊ दे मला. प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे माझ्यासाठी. बरं बोल, तो काहीशा हतबलपणे म्हणाला. त्यालाही कळत होतं आणि जाणवत होतं की कुठलाही क्षण हा शेवटचा क्षण असू शकतो. ह्यामुळे तिला थांबवलं आणि तिच्या मनात जे काही आहे ते बोलणं ऐकून घेतलं नाही तर आपल्याला रुखरुख राहील.
आज मला तू आणि मी सांगायचंय, ती म्हणाली. त्यात तू आणि मी ह्या शब्दांवर जोर होता. म्हणजे? बासरीमध्ये नुसती फुंकर मारली तरी नाद उमटतो. जे बासरीचं आणि सुरांचं नातं आहे ना, तेच आपलं आहे. तो तिच्याकडे बघतच राहिला. ती पुढे म्हणाली, सुवर्णकांती. शुद्ध सोन्याला एक अनोखी आणि अलौकिक कांती असते ना, त्या सोन्याचं आणि त्याच्या मनोहारी वर्णाचं नातं आहे ना, तेच आपलं आहे. त्याने खुर्चीत बसल्या बसल्या पुढे झुकून तिचा हात हातात घेतला. प्रत्येक जीवाला जगण्यासाठी एक ऊर्जा लागते, एक ड्रायव्हिंग फोर्स. माझा ड्रायव्हिंग फोर्स तू आहेस आणि पुढचे कित्येक जन्म तूच राहशील. बोलता बोलता तिला ठसका लागला आणि दमही लागला. तो तिला काहीतरी सांगणार एवढ्यात तिने त्याला हाताने शांत व्हायची खूण केली आणि म्हणाली, आज मला बोलू दे, असं तिच्या डोळ्यांनीच त्याला सांगितलं. घोटभर पाणी पिऊन ती थोडा वेळ शांत बसली आणि त्याचा हात हातात घेऊन परत बोलायला लागली. जास्त काय बोलू? बोलताना तिला आता चांगलीच धाप लागली होती. काहीतरी बोलायचा प्रयत्न करत होती, पण नुसते ओठ क्षीणसे हलत होते. डबडबलेल्या डोळ्यांनी हा बाहेर धावत गेला आणि लॅपटॉप शेजारी पडलेला मोबाईल घेऊन डॉक्टरांना कॉल केला. 5 मिनिटात डॉक्टर येत आहेत. तो बोलत बोलत परत आत आला. ती रिक्लायनरला टेकून मान मागे टाकून आणि डोळे मिटून बसली होती. याआधी ती इतकी सुंदर, शांत आणि प्रसन्न कधीच दिसली नाही असा विचार करत तो म्हणाला, तू आता शांत राहा, अजिबात बोलू नको. असे म्हणून त्याने बॉडी टेम्परेचर बघण्यासाठी तिच्या कपाळावर हात ठेवला आणि त्या कपाळाच्या स्पर्शासारखी एक थंड लहर त्याच्या पोटापाठीतून गेली. ओघळत्या अश्रूने त्याने ती लिहित होती तो कागद उचलला. त्यावर लिहिलं होतं, हृदयी मी साठवी तुझ तसा जीवित तो मजला, तिन्ही सांजा सखे मिळाल्या देई वचन तुला, आजपासूनी जीवे अधिक तू माझ्या हृदयाला, तिन्ही सांजा. डोळ्यातील अश्रूंच्या पडद्यामुळे त्याला पुढचं काही दिसलं नाही. धन्यवाद.